तर आज मी स्पेशल म्हणजे खूप दिवसातून पुऱ्या बनवायला घेतल्यात मी. 2 दिवस झाले पुरी आणि गुळवणी खायचं वाटतंय म्हणून म्हटलं चला आपण बनवूया. खूप दिवस झाले बनवलेच नव्हत्या पुऱ्या. आणि आता म्हटलं थंडी पण आहे ना, थंडीमध्ये तेलकट खाल्लं तर चालतं. तर आमच्या इकडे आहे ना गुळवणीवर पुऱ्या खातात, गुळाची गुळवणी बनवतात आणि सुकं बेसन किंवा बटाट्याची भाजी किंवा वांग्याची भाजी, अशी सुकी भाजी आणि पुऱ्या आणि गुळवणी असं पाहुणे वगैरे आलं ना की जेवण असं बनवतात. तर तुम्ही कोणी खाल्लं आहे का गुळवणी आणि पुरी खाल्लं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर आवडतं गुळवणीसोबत पुरी खायला. तुम्हाला आवडत, तुम्ही खाल्लं असेल तर ना कमेंट करून सांगा. तर चला बाय.